Bachchu Kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनस्थळी आज महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. दीर्घकाळ बच्चू कडू आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात चर्चा झाली. बच्चू कडू यांनी आपल्या मागण्या मंत्र्यांपुढे ठेवल्या. चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना आपले अन्नत्याग आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, पण बच्चू कडू यांनी आता सध्या आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, उद्या आम्ही यावर चर्चा करू. चर्चेनंतर कडू म्हणाले की बावनकुळे साहेबांनी शेतकरी कर्जमाफी करू हे सांगितले, शेवटी कमिटी करावीच लागते हे मलाही माहीत आहे. आम्ही कर्जमाफी मागितली नसती, पण तुरीचे भाव घसरले, सोयाबीनचे भाव घसरले, आम्हाला योग्य भाव मिळाला तर आम्हीच सरकारचं कर्ज फेडू. दोन मुद्दे महत्वाचे आहे. दिव्यांगांना इतर राज्याप्रमाणे सहा हजार द्यावे. शेतकरी सावकाराकडे जात आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळाले पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांसोबत पण बोलणं झालं. आम्हाला वाटलं बावनकुळे साहेब लवकर येतील, पण त्यांनी मला सहा दिवस उपाशी ठेवलं, असेही ते म्हणाले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी देशात झालेल्या विमान दुर्घटनेचा दाखला देत देश शोक मनवत असल्याचे सांगितले. अशा काळात आपणही आपले आंदोलन मागे घ्यावे अशी मागणी केली.
आज माननीय बच्चूभाऊ कडूजी यांनी केलेल्या सतरा मागण्याच्या आंदोलनाकरता आणि ते आंदोलन आज संपवण्याकरता मी माननीय बच्चूभाऊ कडू यांना विनंती करण्याकरता आलो आहे. या विनंतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, स्वतः मुख्यमंत्र्याशी बच्चूभाऊ कडू आणि माझे जे पंधरा मागण्या आहेत त्या पंधरा मागण्या तर आपण त्या त्या खात्याचे मंत्री, मी स्वतः त्यांची बैठक घेऊन त्याचे शासन निर्णय करण्याचा, त्या मागण्याचा निर्णय होईल, त्यामध्ये फार काही अडचणी नाही आहे. माननीय पंकजाताई मुंडे या काल माननीय बच्चूभाऊशी व्हिडिओ कॉलवर बोलल्या. आमचे जयकुमार गोरे, जयकुमार रावल, आमचे अतुल सावे आणि आमचे सर्वच मंत्री आणि आमचे सर्व प्रधान सचिव माननीय भरत शेठ गोगावले हे सुद्धा बोलले. आणि या आणि पुढच्या आठवड्यामध्ये या सर्व मंत्री महोदयाच्या बैठकी होऊन बच्चूभाऊ कडू स्वतः मी त्या दोन्ही बैठकीला राहील, चारही बैठकीला, ज्या काही जेवढ्या बैठका लागतील त्या बैठका त्याच्या करू, त्याचे शासन निर्णय. पण महत्त्वाचे दोन विषय या ठिकाणी चर्चेला जे आहे, जे अत्यंत महत्त्वाचे आहे, जे अत्यंत संवेदनशील आहे, ज्या विषयावर माननीय बच्चू कडूजी आग्रही आहे. पहिला विषय आहे की अपंगांना मानधन वाढलं पाहिजे. याकरता राज्य शासनाने मान्य केलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री सुद्धा बोलले आहे की अपंगांना त्या ठिकाणी दिव्यांगांना आपण मानधनामध्ये जरूर वाढ केली पाहिजे. वाढीबद्दल माननीय बच्चूभाऊ, मी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, माननीय मुख्यमंत्रीजी आम्ही पुन्हा बसू आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये, तर शेवटी कुठलाही मानधन वाढ देताना ते बजेटमध्ये घ्यावं लागतं. बजेटमध्ये आलं नाही तर घोट खोटी ठरतं. त्यामुळं येणाऱ्या तीस जूनच्या बजेटमध्ये पुरवणी मागण्यामध्ये हे त्या ठिकाणी निधी वाढवण्याचा निर्णय होईल. ते त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि सरकार पॉझिटिव्ह आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा कर्जमाफीचा आहे. कर्जमाफीकरता माननीय मुख्यमंत्री आणि मी आता या ठिकाणी मान्य केलं आहे की एक समिती, जी समिती उच्चस्तरीय समिती, ज्या उच्चस्तरीय समितीने अभ्यास करायचा आहे की कर्जमाफी करताना जो पाच एकरचा शेतकरी आहे, दहा एकरचा शेतकरी आहे, पंधरा एकरचा शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, अत्यल्प भूधारक आहे, बागायतदार आहे, बिनबागायतदार आहे, जिरायतदार आहे, याकरता काय काय पॅरामीटर असले पाहिजे. कधी कधी आपण कर्जमाफी करतो पण त्या कर्जमाफीचा रो जो जो फायदा आहे, माझा दावा नाही की सर्व शेतकरी त्या ठिकाणी त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाही आहे, पण काही काही लेआउट, काही काही मोठे लेआउटसुद्धा शेतीच्या नावाने आहे, अजूनही लेआउट मोठे मोठे शेतीच्याच नावाने आहे. त्यामुळं कर्जमाफी करताना मात्र खरंच ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीला कर्जाची गरज आहे, कर्जमाफीची गरज आहे, ज्या शेतकऱ्याला खरी गरज आहे, ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिल्याशिवाय या ठिकाणी चालूच शकत नाही, त्या बिचाराचं जीवन पूर्णच होऊ शकत नाही, त्याला अडचणीतून बाहेर काढताच येणार नाही, ती अत्यंत योग्य आणि इमानदारीची कर्जमाफी राज्य सरकार देण्याच्या विचारात आहे. आणि त्याकरता उच्चस्तरीय समिती, त्या समितीमध्ये माननीय बच्चूभाऊ कडू यांना त्यांचं म्हणणं हे मांडण्याकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी देण्यात येईल त्यांचं समाधान होतपर्यंत. आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर या समितीचा रिपोर्ट आल्यावर त्या कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल असंही या ठिकाणी राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे. देशातली अत्यंत दुर्दैव कारण की घटना आहे कालच्या विमान ॲक्सिडेंटची, त्यामध्ये दोनशे पन्नासच्या वर दोनशे पन्नासच्या वर त्या ठिकाणी लोक गेली आहेत. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीचं मन शून्य झालं आहे. तर या मन जे मन शून्य झालं आहे त्याबद्दल माझी विनंती मी बच्चू कडूंना केली आहे की देशातलं दुःख लक्षात घेता, देशाची परिस्थिती लक्षात घेता, वेदनादायक परिस्थिती देशामध्ये आहे, देशात शोक व्यक्त होतो आहे, एकशे चाळीस कोटी भारतीय हादरला आहे, हा विचार करता माननीय बच्चूभाऊ कडूंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं अशी विनंती मी त्यांना केली आहे.
समिती कधीपर्यंत
मी आता उद्या तर माननीय बच्चूभाऊंना एक पत्र पाहिजे आहे की समिती आणि याच्याबद्दल ते करतो आणि मग आता मंगळवारी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आहे तेव्हा मी चर्चा करतो.
कधीपर्यंत तुमचं पत्र बच्चू कडूंना मिळणार आहे आणि तुम्ही कशा प्रकारच्या मागण्यांवर बच्चू कडूंचा विचार?
मी आत्ताच सांगितलं तुम्हाला दोन्ही मागण्याबद्दल आता मी चर्चा केली आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना कळवतो.